नमस्कार, मी सुरेखा, सुरेखा डिझाईनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण 4 टक्स ब्लाऊज कटिंग करणार आहोत. तर ते सोप्या पद्धतीने कसं दाखवते मी ते बघा. आता इथं आपल्याला डीप नेक घ्यायचं आहे, त्यामुळे मी इथं शोल्डर 5.5 घेणार आहे. हे बघा, शोल्डर 5.5 घेतले. त्यानंतर मुंडासुद्धा 5.5 घेणार आहे. आता आपल्याला छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. छातीचा चौथा भाग मी 8.5 घेणार आहे. 34चं माप आहे, तर 8.5 छातीचा चौथा भाग. तर इथं छातीचा चौथा भाग घेणार आहे मी, प्लस 2 इंच मार्जिन. हे बघा, 2 इंच मार्जिन घेतली मी. आता आपल्याला हे मिळवून घ्यायचं आहे, तर हे पण आपल्याला 5.5च घ्यायचं आहे. हे बघा, 5.5 घेतलं आहे. त्यानंतर इथं आपल्याला 1.5 इंचावर मार्क करून घ्यायची आहे. अशा प्रकारे इथं 1.5 इंचावर मार्क केली. त्यानंतर परत आपल्याला 1 इंचावर मार्क करून घ्यायची आहे. इथं मी 1.5 इंचावरही केली आणि 1 इंचावर पण केली. इथं गळा खोली टाकून घेऊया आपण. तर गळा जर डीप असेल तर तुम्ही 2 इंच गळा खोली घेतली तरीही चालेल. आता मी इथं 2 इंचच घेणार आहे गळा खोली. हे बघा. त्यानंतर पुढचा गळा आपल्याला 6.5चा घ्यायचा आहे. 6.5 ते 6.75पर्यंत पुढचा गळा घ्यायचा आहे. अशा प्रकारे इथं मी 6.5चा गळा घेतला आहे. आता इथं गळा खोली घ्यायची आहे. गळा खोली 2.75 घेणार आहे मी. हे बघा, 2.75 घेतली आहे. त्यानंतर हा चौकोन करून घ्यायचा आहे. थोडा तिरपा येणार आहे तो. आता आपल्याला गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. साधारण इथून आपल्याला 0.75 इंचावर मार्क करून घ्यायची आहे. त्यानंतर गळ्याचा आकार द्यायचा आहे. तुम्हाला डीप हवा असेल तर तुम्ही अजून खाली घेतला तरी चालेल. अशा प्रकारे गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर कमर घ्यायची आहे आपल्याला. कमर मोजायच्या आधी आपल्याला उंची टाकून घ्यायची. इथं उंची मी 13.5 घेणार आहे, प्लस 1 इंच जास्ती घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, 13.5 प्लस 1 इंच एक्स्ट्रा घेतलं आहे मी. त्यानंतर आपल्याला कमर घेर टाकायचं आहे. तर कमर घेर 7.5 घेते मी. तर हे बघा, कमर घेर 7.5 प्लस 3 इंच मार्जिन. हे मागच्या भागासाठी 3 इंच मार्जिन झाली आणि ही सुद्धा 2 इंच मागच्या भागासाठीच झाली आहे. आता आपल्याला पुढच्या भागासाठी मार्जिन टाकायची आहे. तर पुढच्या भागासाठी इथं आपल्याला 0.75 इंचावर मार्क करून घ्यायची आहे किंवा 1 घेतला तरी चालेल. माप जर मोठं असेल तर इथं 1 इंच किंवा 0.75 इंच घेतला तरी चालेल. शक्यतो मी इथं 0.75 इंच घेते. आता आपल्याला इथं अर्धाच इंच घ्यायचं आहे, कारण आपण खाली 3 इंच मार्जिन सोडली आहे. 3 इंच कशासाठी, तर 1 इंच टक्ससाठी आणि 2 इंच मार्जिन, त्यामुळे मी इथं अर्धाच इंच घेणार आहे.
आता इथं रेषा मारून घ्यायची आहे. हे बघा, मी रेषा मारून घेतली. आता आपल्याला इथून 2.5 इंचावर मार्क करायची आहे. हे बघा, मी 2.5 इंचावर मार्क केलं आहे. ह्या साईडला सुद्धा आपल्याला 2.5 इंचावर मार्क करून घ्यायचं आहे. हे बघा, इथं मी 2.5 इंचावर मार्क केल्यानंतर आपल्याला खालून 1 इंचावर आणि 2 इंचावर मार्क करून घ्यायची आहे. हे बघा, 1 आणि 2 इंचावर मी मार्क करून घेतली. त्यानंतर आपल्याला ही लाईन आखून घ्यायची आहे. हे बघा, मी 2.5 2.5 घेतलं आहे दोन्ही साईडनी. त्यानंतर आपल्याला इथं 1 इंचावर आणि 2 इंचावर मार्क करून घ्यायची आहे. आता ही जी लाईन आहे 1 इंचाची, ती लाईन मारून घ्यायची आपल्याला, किंवा तुम्ही खालून 1 इंच घेऊन वरती 1 इंच घेतलं तरी चालेल. आता इथं आपल्याला योगपट्टीचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथं मी 3.5 इंचावर मार्क करणार आहे. हे बघा, इथं पण लगेच 3.5 इंचावर मार्क करून घेते मी. तर इथं मी 3.5 इंचावर मार्क करून घेतलं आहे. त्यानंतर हा आकार देऊन घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपला योगपट्टीचा आकार आणि हा आपला पुढच्या भागाचा आकार येईल. आता आपल्याला योगपट्टी पण खाली लगेच काढून घ्यायची आहे. तर साधारण आपल्याला ही 2.5 इंचाची योगपट्टी आली पाहिजे. हे बघा, इथून 2.5 इंचावर मार्क करून घ्यायची आहे. लक्षात राहू द्या, इथून 2.5 इंचावर खाली राहू द्या. त्यानंतर इथं सुद्धा सेम करायचं आहे आपल्याला, 2.5 इंचावरच मार्क करून घ्यायची आहे. आपल्याला सगळे पार्ट एकत्रितच काढायचे आहे, त्यासाठी. हे बघा, आपली ही योगपट्टीसुद्धा तयार झाली आणि पुढचा भागसुद्धा तयार झाला आहे. अशा प्रकारे मी योगपट्टीने ते काढले. आता आपल्याला मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर हा मागच्या मुंड्याचा आकार आणि हा पुढच्या मुंड्याचा आकार, अशा प्रकारे जिथं आपण मार्जिन, जिथं आपण म्हणजे फिटिंगची जी मार्जिन ठेवणार आहोत तिथपर्यंत येऊन द्यायचं आहे ते. आता हे मी कट करणार आहे. तर कट करण्यासाठी काय करणार आहे, सगळ्यात पहिले हे कट करते. मी मागच्या व्हिडिओमध्ये टक्स कसे टाकायचे ते दाखवलेच आहे. तुम्ही जर व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओवर जाऊन बघू शकता तुम्ही. मी 4 टक्सचे टक्स कसे घ्यायचे ते दाखवलेच आहे, तर जाऊन बघा तुम्ही. व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर अशा प्रकारे आपला हा पुढचा भाग आहे. आता इथं आपल्याला मागच्या भागासाठी मार्किंग करून घ्यायची आहे. साधारण इथं आपल्याला 0.75 इंच आणि वरती अर्धा इंच, सॉरी आपल्याला खालच्या भागाला अर्धा इंच आणि वरच्या भागाला 0.75 इंच अशी मार्किंग करून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी मार्किंग करून घेतली आहे. त्यानंतर ह्या साईडचं करून घेतलं आहे आपण. आता मागच्या भागचं काढायचं आहे आपल्याला. तर आपल्याला इथून मोजून घ्यायचं पाहिजे तर 13.5 उंची घेतली आहे प्लस 1 इंच. तर मागच्या भागाला आपल्याला इथून हे वजा होणार आहे. तर इथं मी दोन्ही पार्ट आता वेगवेगळे करून घेणार आहे. तर हे बघा, हा पुढचा भाग मी बाजूला ठेवणार आहे. आता आपल्याला इथून कट करून टाकायचं आहे आणि ह्या साईडचं सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर आपला हा मागचा भागसुद्धा तयार आहे. दोन्ही पार्ट मी एकत्रितच काढले. दर टायमाला मी वेगवेगळे काढते, पण हे दोन्ही पण एकत्रित काढले. आता आपल्याला पुढचा भाग घ्यायचा आहे. तर पुढचा भाग घेताना आपल्याला योगपट्टी काढून घ्यायची पहिले. हे बघा, योगपट्टी सुद्धा तयार आहे आपली. त्यानंतर मुंड्याचा आकार कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मुंड्याचा आकार कट करून घेतला. आता गळा कट करून घ्यायचा आहे. जेव्हा आपण शिवायला घेणार आहोत, कपड्यावर कट करणार आहोत, तेव्हा हे टक्स टाकून घ्यायचे. मी तुम्हाला मागच्या भागात दाखवलेच आहे कसे टक्स टाकायचे ते. तर अशा प्रकारे मी 4 टक्स ब्लाऊज कटिंग केलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा मला कमेंट करून. व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझ्या व्हिडिओ बघत राहा. चला तर भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.